मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशीनुसार आपण किती वर्ष जगू शकतो याचे ठोकताळे मांडलेले आहेत. जर तुम्ही चांगले आयुष्य जगत असाल, निरोगी असाल, निर्व्यसनी असाल तर यामध्ये वाढ होऊ शकते आणि जर तुम्ही खूप व्यसनं करत असाल, खूप वाईट गोष्टी करत असाल तर ह्यात कमी होऊ शकतं. म्हणजे तुम्ही तितकं आयुष्य जगू शकत नाही. सरासरी अंदाजानं आपण किती वर्ष जगू शकतो हा राशींच्या आधारे एक ठोकताळे मांडलेले असतात. ते आता आपण बघणार आहोत की कोणत्या राशीची लोकं किती वर्ष जगतील. सगळ्यात पहिली मेष राशी. ज्योतिषशास्त्रात मेष राशी पहिली राशी आहे आणि हे दृढ इच्छाशक्ती, जिद्दी आणि बेफिकिरीसाठी ओळखली जाते. ही लोकं सहसा अधिक साहसी असतात आणि काही विशिष्ट असतात. या राशीच्या लोकांना काही साहसी गोष्टी करताना अपघाताचा धोका अधिक असतो, जसं की डोंगर चढणं, वेगानं गाडी चालवणं, आगीशी खेळणं इत्यादी. या राशींचा स्वामी मंगळ असून मंगळ नऊ ग्रहांचा सेनापती आहे. या राशीच्या लोकांचं सरासरी वय पंच्याहत्तर वर्ष दोन महिने आहे. वृषभ राशी. वृषभ ही ज्योतिषशास्त्राची दुसरी राशी आहे आणि सुंदर, सरळ आणि अधिक प्रेमळ म्हणून ओळखली जाते. वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या वस्तू आवडतात आणि आपण असं म्हणू शकतो की ते स्वतःमध्ये राहतात. वृषभ राशीची लोकं त्यांच्या वस्तू गमावण्याचा धोका घेऊ शकत नाहीत आणि ही वृत्ती त्यांच्या विरोधात असू शकते. त्यांच्या स्वार्थी वृत्तीला आवडत नाही. वयाच्या अगोदर मृत्यू होणाऱ्या व्यक्तींच्या यादीत सर्वात वरची राशी वृषभ राशी आहे. या राशीच्या लोकांवर शनीचा प्रकोप कायम राहतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार चित्रपट उद्योगातील प्रसिद्ध अभिनेत्री श्रीदेवी देखील वृषभ राशीची होती आणि तिचं निधन फक्त चोपन्नाव्या वर्षात झालं. या राशीच्या लोकांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. शुक्र हा असुरांचा गुरु मानला जातो. या राशीच्या लोकांचं सामान्य वय पंच्याऐंशी वर्ष आणि सहा महिने आहे. तिसरी राशी आहे मिथुन. ही जिज्ञासू व्यक्त करण्याच्या बाबतीतही ओळखले जातात. कधीकधी ते असे काही बोलतात ज्यामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या भावना दुखावल्या जातात आणि कधीकधी गोष्टी त्यांच्यासाठी नकारात्मक असतात. मिथुन राशीच्या व्यक्तींनी बुध ग्रहाची विशेष पूजा केली पाहिजे, कारण बुध हा या राशीचा स्वामी आहे. बुधाची कृपा कायम राहिली तर या राशीच्या व्यक्ती किमान पंच्याऐंशी वर्ष जगतील. पुढची रास कर्क. चुकीच्या व्यक्तीशी मैत्री केल्यानं कर्क राशीच्या व्यक्तीचा मृत्यू होतो. तो वाईट मित्र इतका विनयशील आणि सर्जनशील असेल. कर्क राशीच्या व्यक्तींना मित्र निवडताना काळजी घ्यावी लागते आणि निर्णय घेण्यापूर्वी अनेक लोकांचा सल्ला घेतला पाहिजे.
विशेषतः आपल्या जवळच्या मित्रांचा विचार करता कर्क राशीच्या व्यक्तींना थोडं सावधगिरी बाळगण्याची गरज असते आणि आपल्या आरोग्यासाठी कोणतीही हानी न आणता शक्य तितकी काळजी घ्यावी लागते. थोडंसं सांभाळून ठेवल्यास त्यांना त्यांच्या जीवनात मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळं या राशीच्या लोकांना सोमवारी शिजीची पूजा करावी लागते, कारण या राशीच्या लोकांना सोमवारी शिवजींची पूजा करावी लागेल. भोलेनाथाच्या कृपेनं या राशीच्या लोकांचं सामान्य वय सत्तर वर्ष आणि पाच महिने असेल. सिंह रास. सिंह राशीची लोकं अधिक लक्ष देणारी, विचारशील किंवा अधिक अधिक थोडीशी चिंतनशील म्हणून ओळखली जातात. काही लोक या विषयाकडे खोलवर पाहतात आणि कधीकधी काही विचार त्यांना त्रास देतात, ज्यामुळे नैराश्य, निराशा, निद्रानाश, चिंताग्रस्तता, आत्महत्येची प्रवृत्ती इत्यादी होऊ शकतात. या व्यतिरिक्त अशी शक्यता आहे की जर हे विचार त्यांच्या मनावर वर्चस्व गाजवतील तर त्यांना मृत्यूचा सामना करावा लागू शकतो. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. या राशीची लोकं नियमितपणे सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करतात. या लोकांचं सामान्य वय पासष्ट वर्ष वय. कन्या रास. सर्वात जटिल राशींपैकी एक रास म्हणजे कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींचा मृत्यू हा काही असामान्य नाही. खरं तर ते जिथंही जातात तिथं त्यांना अनिश्चिततेची साथ असते. ते अधिक स्वार्थी असतात आणि स्वतःबद्दलच विचार करतात, पण कधीकधी गोष्टी त्यांच्या मनात उलटून जातात आणि त्यांना आत्महत्येचा प्रयत्न करायला भाग पाडतात. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह असल्यानं या राशीच्या लोकांनी भगवान गणेशाची पूजा केली पाहिजे. असं केल्यानं सर्व ग्रहदोष शांत होतात. या राशीच्या लोकांचं सरासरी वय चौऱ्याऐंशी वर्ष आहे. तूळ रास. ज्योतिषशास्त्रातील सातवी राशी आहे तूळ. ही अतिशय चतुर आणि कधीकधी थोडी चतुर म्हणून देखील ओळखली जाते. ही लोकं नेहमी काही जटिल किंवा धोकादायक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात, जरी कधीकधी काही बेकायदेशीर कृत्य करणं त्यांच्या विरोधात असेल. या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्रवारी जर या राशीच्या लोकांनी दानधर्म केला तर त्यांना विशेष लाभ होतो. या राशीच्या लोकांचं सरासरी वय पंच्याऐंशी वर्ष आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा आठवा अंक आहे आणि या राशीच्या लोकांना आवेशानं भावनिक आणि कधीकधी थोडासा भावनिक म्हणून ओळखलं जातं. वृश्चिक राशीची लोकं आपल्या प्रियजनांना गमावण्याची जोखीम घेऊ शकत नाहीत. तथापि विनाशकारी ब्रेकअप किंवा त्यांच्या जवळच्या एखाद्याचा मृत्यू त्यांच्या मनावर आणि हृदयावर देखील परिणाम करू शकतो. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्यानं ग्रहांच्या दोषांपासून मुक्ती मिळते. या राशीची लोकं साधारणपणे पंच्याहत्तर वर्ष दोन महिने जगू शकतात.
धनुरास ही राशीचक्रात नवव्या स्थानी आहे आणि ती अधिक उत्साही, सक्रिय आणि कधीकधी थोडीशी व्यसनग्रस्त म्हणून ओळखली जाते. हे लोक तंत्रज्ञान आणि ऑनलाईन गेम्सकडे जास्त आकर्षित होतात आणि या लोकांना तंत्रज्ञान आणि ऑनलाईन गेम्सची जास्त आवड असते. ऑनलाईन गेम्स खेळताना इंटरनेटवर जास्त वेळ घालवणं हे त्यांच्या मृत्यूचं मोठं कारण असू शकतं. इंटरनेटच्या माध्यमातून गोष्टींबद्दल अधिक जाणून घेणं देखील त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या राशीचा स्वामी गुरु बृहस्पती आहे. त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी गुरुवारी शिवलिंगावर चण्याची डाळ अर्पण करावी. मकर. ज्योतिषशास्त्रातली दहावी रास मकर. ही रास अधिक आळशी, अस्थिर आणि कधीकधी थोडीशी निष्काळजी म्हणून ओळखली जाते. या लोकांना दिवसभर काहीही न करता घरी राहणं आवडतं. जरी त्यांची झोपण्याची प्रवृत्ती जास्त असली तरी ते एक दिवस त्यांच्या मृत्यूचं मोठं कारण ठरू शकते. या राशीचा स्वामी शनी आहे. न्यायदेव म्हणून ओळखला जाणारा हा ग्रह आनंदी ठेवण्याचं काम करतो. मकर राशीच्या लोकांचं वय सरासरी एक्क्याऐंशी वर्ष आहे. पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशी जास्त लक्ष केंद्रित करणारी आणि थोडीशी चिंताग्रस्त म्हणून ओळखली ओळखली जाते. त्यांना व्यवसाय आणि वित्त यामध्ये जास्त रस आहे आणि ते फक्त नफा मिळवण्याबद्दलच विचार करतात. कुंभ राशीची लोकं नफा मिळवण्यासाठी काहीही करतील आणि जर ते न मिळालं तर ते निराश होतील. कुंभ राशीच्या लोकांनाही त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. या राशीच्या लोकांना कोणत्याही प्रकारचा आजार झाल्यास तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. आजकाल या राशीवर ग्रहांचा खूप प्रभाव आहे, ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो. या राशीच्या लोकांनाही याची काळजी घ्यावी लागेल. शनिदेव हे या व्यक्तींना चांगल्या आणि वाईट कर्माचं फळ त्याला पृथ्वीवरच प्रदान करतात. कुंभ राशीच्या लोकांचं वय साधारणपणे एकसष्ट वर्ष असतं. आता राशीचक्रातली शेवटची राशी मीन. ही राशी अधिक चतुर, बुद्धिमान किंवा कधीकधी थोडी व्यंगात्मक म्हणून ओळखली जाते. ही लोकं सकारात्मक गोष्टींवर जास्त लक्ष केंद्रित करतात, म्हणजेच खूप विचारपूर्वक निर्णय घेतात. या राशीच्या लोकांचा गुरु ग्रहाच्या मालकीच्या असणाऱ्या या गुरुवारी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. या राशीच्या लोकांचं सरासरी वय एकसष्ट वर्ष आहे. मित्रांनो, तुमची राशी कोणती आहे याच्यावरून तुमच्या सरासरी वयाचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो, पण यामध्ये नक्कीच बदल होऊ शकतो.